Samamiticha Anvayarth. Nikhilesh Chitre. अन्वयाने मुंबई अहमदाबाद हायवेवरून मनोरकडे गाडी वळवली तेव्हा जेमतेम सकाळचे 11 वाजले असतील. गाडीतल्या एसीतूनही तिच्या नजरेला बाहेरच्या उन्हाची तलखी जाणवली. मे अजून सुरूही झाला नाही आणि एवढा उन्हाळा. भारतीय उपखंडातल्या उन्हाच्या लाटेची बातमी गेल्या काही दिवसांपासून मीडियाभर रणरणत होतीच. तशी अन्वया बातम्या वगैरे फारशा न बघणारी. गाडी चालवताना FMच्या आरजेनी बातमी ओरडून ओरडून सांगितलेली तिच्या कानांवर पडलीच होती. एवढं ऊन असूनही ती मस्तान नाक्याच्या पेट्रोल पंपाजवळ चहा घ्यायला गाडीतून उतरली. अवतीभोवती उन्हाने त्रासलेले प्रवासी चेहरे, खास हायवेवर येणारा पेट्रोल, डिझेल आणि धुराचा वास, वाहनांमुळे जमिनीवरून उठून आडवे पसरणारे धुळीचे ढग. चहाची सवय तिला ओंकारमुळे लागली. तो तिला नेहमी कॉफी घेण्यावरनं टोमणे मारायचा. कॉफी हे एकलकोंड्या माणसांचं पेय आहे असं त्याचं उगीचच मत होतं. त्याच्या सततच्या टोमण्यांमुळे तिने चहा घ्यायला सुरुवात केली आणि मग सवयच लागली. जवळजवळ ॲडिक्शनच. विशिष्ट वेळी चहा नाही घेतला तर डोकं दुखायचं. ओंकार स्वतःसुद्धा अप्रतिम चहा बनवायचा. किंचित मध घातलेला चहा तर त्याची खासियत होती. अन्वया त्याला गमतीने म्हणायची, तू चहाची टपरी टाकलीस तर सॉफ्टवेअर डेव्हलप करताना मिळतात त्याच्यापेक्षा जास्त पैसे मिळवशील. <laughs> डगमगीत टेबलावर पोऱ्याने आणून ठेवलेल्या धुरकट ग्लासाच्या आवाजाने तिची तंद्री तुटली. तिने मनातले ओंकारचे विचार झटकून टाकले. इथून पालघरला पोहोचायला अजून 40 एक मिनिटं, मग तिथे जिल्हाधिकारी ऑफिस. हे काम म्हणजे एक डोकेदुखीच. पालघरला अन्वयाच्या आजोबांची 5 एकर जमीन होती. तिच्यावर चिक्कूची बाग. अन्वयाच्या बाबांना आताशा पालघरला येणं होत नसे, त्यामुळे अन्वयाच अधूनमधून पालघरला जाऊन बागेकडे लक्ष द्यायची. तसा बाबांनी एक माणूसही नेमला होता, पण अन्वयाला पालघरला जायला आवडायचं. तसा तिचा इंटिरियर डिझाईनचा व्यवसाय सुरू होऊन काहीच महिने झाले होते. सध्या तसं खूप कामही नव्हतं, त्यामुळे तिला वेळही मिळायचा. पण काही वर्षांपूर्वी पालघर तालुक्याचा जिल्हा झाला. नवा विकास आराखडा तयार झाला. त्यातला एक रस्ता अन्वयाच्या चिक्कूच्या बागेतून जात होता. अर्थात रस्त्याखाली जाणारी जमीन आणि झाडं यांची बाजारभावाच्या दुपटीने नुकसान भरपाई द्यायला प्रशासन तयार होतं. पण अन्वया
Sample complete. Ready to continue?